नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला बकासूर सारखा एक छोटा नंदी भेटलेला आहे. त्याचं पण नाव बकासूर आहे. गाव कुसावडे, साताऱ्याचा बैल आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, सेम बकासूर गत दिसतोय, कशा पद्धतीने पळ वगैरे कसं आहे काय?
नमस्कार. हा, त्याचं पळ पुढचं खालून पण सुट्टी खालून तळात भरपूर आहे.
बर
तळ्यात काय वेळेला बैल पण टिकत नाही आणि जर निघाला त्याच्यासोबत त्या ताकदीचा बैल पाहिजे, दोन उड्या वाढून पळणारा बैल पाहिजे, तो वाढेल त्याच्यासोबत तेवढा बैल पळणार.
बर बर बर
हो, आणि तोंडाच्या रानात जर काही विषयच नाही. मग आतापर्यंत आठ मैदान दहा मैदानं झाली त्याची.
कुठे कुठे पळाला बैल आपलं कसं काय? बर
अं, ह्याच्यात पहिलं मैदान त्याचं अंगापुरात झाले, नाही देगावात झालं, दुसरं अंगापूर, अशी एक पेडगावचं शेवटचं मैदान.
बर.
आता हे दहावं मैदान आहे.
आपला नवम हिंद केसरी बकासूर आहे, संपूर्ण महाराष्ट्र गाजवलंय.
हा, हो,
लहानपणी सेम ह्याच्याकडे दिसायचं. नागटणे मैदानात मी जेव्हा बकासूरला पाहिलं सेम ह्याची आठवण झाली.
सेम सेम हो.
काय प्रतिक्रिया काय येतात म्हणजे मैदानात वगैरे आल्यावर?
बैल या मैदानात गेला की प्रेक्षक लोक भरपूर येतात त्याच्यापाशी, फोटो वगैरे काढतात, छोटा बकासूर बोलतात, साताराचा बकासूर.
बर
गेल्या वेळेस आम्ही ह्याच्या पळशीच्या मैदानाला आत्ता गेलो होतो, त्या टायमिंगला सुनील मोरेंनी बोलले की बकासूरचा छोटा बा सक्का भाऊ पळतोय म्हणून.
बर बर.
पण बैलाचं सेम त्या बकासूरमुळे ते ह्या बकासूरचं नाव होतंय.
एक प्रकारे आनंद आहे.
आनंद आहे, आनंद. बैल आला की मैदानात आम्हाला पण आनंद, आमचा बैल मैदानात गेला त्याचा भरपूर आनंद होतो आम्हाला.
ब्लड लाईन कुठली आहे याची, म्हणजे कुठल्या बैलाची पैदास वगैरे आहे कसं काय?
अजून ते चेक केलेलं नाही. ते आम्ही ठोसेघर मधून एक एक गाय आहे गावठी, त्या गाई गावठी गायची पैदास आहे ती.
बर बर
तिथून एक परळीतील व्यापारी आहेत, त्यांच्याकडे होतं वासरू, ते आम्ही घेतलं जानेवारी पाच जानेवारीला घेतलं.
बर
मग तिथून आम्ही घेतल्यानंतर एक चौदा हजाराची खरेदी आमची याची.
बर
त्याला मागणी पण तेरा लाखापर्यंत आली, पण नाही आम्ही दिलेला, कारण आम्हाला शर्यतीचा नाद आहे, आम्हाला विकायचं नाही पहिला मुद्दा.
बर. कुसवडे म्हटलं तर बरीचशी बैल तुमची घडलेली आहेत बलमा पण.
बलमा कुसावडेकरांचा बलमा होऊन गेला हिंद केसरी. बारा बारा वर्ष तब्बल पळत होता तो.
बर,
बारा वर्षी बैल ऑफ झाला, दोन हजार बाराला मेला बैल.
म्हणजे बराचसा इतिहास आहे गावाला तुमच्या.
इतिहास आहे त्याच्या मागावर आहे, त्याच्या मागे ह्याचं चालवायचं चाललंय.
ह्याच्याकडून काय अपेक्षा आहेत? कारण बरेचशा एखादा वासरू आपण पाहतो, आता माझं पण वासरू आहे, बरीचशी अपेक्षा मला पण आहे त्या वासराकडनं.
हो,
लहानपणीपासून किती वयाचं असताना घेतलेलं आहे कसं काय?
आपण दीड वर्षाचं असताना घेतलंय, दीड वर्षाचं असताना घेतलं त्याला आपण फेर वगैरे काढून त्याला असं व्यायाम देऊन त्याचे भरपूर प्रॅक्टिस घेतलंय.
बर बर.
आता त्याचं भरपूर पळ आहे, हळूहळू वाढेल.
कशा पद्धतीने प्रॅक्टिस करून घेतली? म्हणजे एखादं वासरू आपण घेतो, दीड वर्षाचं तुम्ही घेतलं, म्हणजे एक मैदान वगैरे तो काय पडलाच नसेल जास्त त्यावेळेस.
मैदान नाही आहे, मैदान जास्त खेळलेच नाहीत आम्ही.
हा
आता नुकतंच जास्त थोडं थोडं आम्ही मैदानात यायला लागलोय.
बर
आणि त्याची तालीम म्हणजे सिंगल आम्ही छकडा आहे आमच्याकडे, छकड्याला आम्ही एक एकटा झोपून चालवत नेतो छकडीलाच, एक साईडला लाकूड बांधतो आणि एका साईडला बैल, ते तेवढाच व्यायाम त्याच्यावर, आणि पवनी वगैरे चालवणं.
बर बर. त्याचा फायदा काय होतो लाकूड बांधून म्हणजे?
लाकूड बांधून काय होतं की दुस आपल्याला दुसरा बैल नाही ना, मग त्याच्यामुळे एका बैलावर आपण प्रॅक्टिस दिला ना तर त्याचा ताण पण आणि तेवढा दम पण वाढतो ना, आणि कमीत कमी तीन चार किलोमीटर आपण चालवतो त्याला.
बर बर बर.
तुमचं
त्याच्यामुळे बैलाला कळतं की आपल्याला अं, मानत आहे, ताकद येते ना, बाहेर जायची गॅरंटी पण जास्त म्हणजे नसते शक्यतो.
बर बर. कुठल्या बैलासोबत शिकवलं याला कसं काय?
शाला घोड्यावरच जास्त करून आम्ही चालवले, बैलात नाही शिकवलो आम्ही.
बर बर बर. न- फक्त घोड्यासोबत पळवलं.
घोड्यात बैलासोबत एकही फेरा नाही त्याचा आजपर्यंत.
बर. आता पळ कसं वाटतंय सर? फाटीमध्ये फाटी वगैरे सोडत नाही ना कसं काय?
फाटी वगैरे सोडत नाही, फक्त कसं होतं खालची सुट्टी जर गणली ना तर शंभर टक्के बाहेर जाणार डावीने. उजवीनं कसा पण असू द्या, उजवीनं नाही बाहेर जात.
बर बर. उजवीचं ठाम आहे म्हणजे.
दोन्ही पण खांदी चालतो, फक्त उजवीचा का नाही, उजवीचा जर सरळ झेंडा वगैरे झेंडा पंचांनी टाकला तर जाणार की गाडी आपली बाहेर.
बर
आणि त्यात आता सुट्टी अशी झाली की झेंडा पंचांनी टाकली झेंडा, पण बैल आपला मुरून होता, दोन उड्या तो बैल निघाल्यामुळे ह्याला निघायला आला नाही.
बर. तुमचं एक प्रामाणिकपणा आवडलं की तुम्ही अं, खरेदी केली, म्हणजे तुम्ही म्हटलं चौदा हजार रुपयाला घेतला, हाय ती ओरिजिनल किंमत सांगितली तुम्ही.
हो, ओरिजिनल ओरिजिनल किंमत हो.
असं नाही सांगितलं की बाबा मी पन्नास हजाराला घेतलाय, साठ हजाराला घेतलाय, कारण बरीचसे जण असतात की किमती वाढवून सांगतात.
काय हो, जे आहे ते खरंच सांगितलं आपण, किंमत सांगतात हो.
आणि तेरा लाख रुपये मागणी अं, कधी आलेली कसं काय तुम्ही म्हणलं तसं?
काय असेल ते खरं हो. एप्रिल मध्ये आले ते, एप्रिल मध्ये आम्ही ज्यावेळेला मैदानाला गेलो होतो त्यावेळेला आपण त्यांना व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ मध्ये त्यांनी बघितलं, देणार आहे का बोलले.
बर
अगोदर दोन लाखाला मागितलं होता एकाला सातारमध्येच, परत आठ एकाने पाचला मागितला तरी पण नाही. शेवटी आम्ही कराडच्या मैदानाला आलो होतो वाठारच्या, त्यावेळेला आम्हाला तिथे तेरा लाखाला साडे तेराला मागत होती, पण आम्हाला म्हणलं विकायचं नाहीये, पहिला पहिला मुद्दा म्हणलं विकायचा नाही तो, आम्हाला शर्ती खेळायच्या म्हणलं.
बर. अं, बरेच वर्षाचा अनुभव दिसतोय तुम्हाला बोलण्यावरून कळतंय, कारण हे जे शरीर वैशिष्ट्य सांगा कशा पद्धतीने आहे, म्हणजे अं, तसा पायाचं फाउंडेशन वगैरे अं, किंवा बर.
पुढचे पाय सशासारखे पाय आहेत, जास्त मोठे नाहीत, सशासारखी गती आहे तिची, पाठीमाग बांधा बारीक आहे त्याचा, पूर्ण शरीर एकदम सशासारखे,
हा. बर. आणि प्रॉपरली पळ पण अं, चांगलाच वाटतंय, सेम वाटतंय.
सेम सेम सेम. ओराटीच्या रानाला भरपूर पळणार.
बर बर बर.
हा,
अं, पायऱ्या संदर्भात काय अड- अडचणी वगैरे काय येतात का म्हणजे आता सध्या?
पायऱ्या संदर्भात बोलायला गेलं तर आता सगळी बैल म्हणजे मोठ्यांच्याच मागं पळल्यात, बारकी पण पळतात, पण त्यांच्या सोबत घातला तर पाहिजे ना, पायरा तर केल्याशिवाय कळेल कसं की आपल्याला पळतोय किती आपला हा बैल.
बर बर
आपल्याला बकासूर सोबत पण पळायचंय, पण आपला अजून आता म्हणजे कसं आताशी उजेडात आलंय, नावारूपाला आलंय आता आपण तो बकासूर मावळ मुळशीचा आणि आपला बकासूर सातारचा, मग तो मावळ मुळशीचा आणि आपला सातारचा, तर ही दोन बैल एकत्र पळली तर महाराष्ट्राची लाडकी जोडी शंभर टक्के होणार.
बर बर. हा. सातारच म्हणजे एक प्रकारे भाऊ भाऊ पळतील असं, आणि तुमची अपेक्षा अं, म्हणजे पूर्ण इच्छा आहे तुमची.
हा, पळतील, हा पळतील, आहे आहे पूर्ण इच्छा आहे.
आणि मला वाटतं वैभव मामांशी पण बोलणं झालेलं आहे तुमचं, म्हणजे लवकरच होऊ शकतो पायऱ्या.
बोलणं झालेलं आहे, झालेलं आहे, होऊ शकतं.
बर बर. अं, दादा, अं, आता सध्या मैदान गुलाल कुठला झाला हे सांगा म्हणजे.
गुलाल नाही आहे, आम्ही आतापर्यंत दहा मैदान खेळले, त्यामुळे आम्हाला बैल तसा मिळालेला नाही, त्यामुळे आम्हाला काही गुलाल मिळाला नाही अजून.
बर.
बिनजोड केलेली आहे, एकच बिनजोड केली, बिनजोड मिळाली, बिनजोड केली आम्ही, एक डावीन, हा डावीन केली बिनजोड, हे दोन्ही खांदी चालतो, फक्त बैल ठाम पाहिजेत.
हा, बिनजोड जिंकलेली आहे. बर बर बर. अं, आता पुढची तयारी कशा पद्धतीने अस- असणार आहे? आता आ- आदत वासरू आहे का दुसरा आहे कसं काय?
आता दुसऱ्यामध्ये आहे.
दुसऱ्यामध्ये.
हो,
पुढची तयारी कशी असणार आहे त्याची, म्हणजे पुढच्या मैदानाची वगैरे?
पुढची बैल जसं मैदान निघतील तसं आहे, जसं मैदान पडेल तसं मैदान खेळायचे.
हा. बर बर.
बघू आता मैदान एखाद्या वेळेस वीस तारखेला जर चोवीस तारखेला आहे, पंचवीस तारखेला आहे.
बर.
बघू चाललंय. पंचवीस तारखेचा बिनजोडचं मैदान आहे. एखाद्या बिनजोडला खेळायचे नाही तर ओपन जे निघाल तर ओपनलाच खेळणार आम्ही.
जसं मावळ मुळशीच्या बकासूरनं महाराष्ट्रभर नाव केलं, अं, जवळपास चौसष्ट देशामध्ये नाव केले, तसं आपल्या बकासूर नाव करेल का सातारचं नाव?
बकासूर गाजवलं, हा तसंच चौसष्ट देश करणार की, करणार, शंभर टक्के करणार.
शंभर टक्के करणार. आणि तेवढी मेहनत तुमची चालू आहे.
आणि त्यासाठी मेहनत पण आमची चालू आहे, त्यासाठी आमची मेहनत मेहनत पण चालू आहे.
बर बर
कारण आमच्या गावात पहिला एक बलमा होता, त्याच्या मागे नंतर आमचं चालवणार आम्ही.
बर. अं, ह्याच्यासोबत किती दावणीला बैल आहेत आता तुमच्या? कसं एकटाच आहे, म्हणजे लाडका आहे एक प्रकारे शंभर टक्के.
नाही, एकटाच आहे, एकटाच बैल आहे, लाडका एकटाच. हो,
ह्याचं नाव काय? शंकर.
त्याची पण म्हणत साताराचाच कर सारखं, सातारा सारखं.
कुठलं आहे? सोबत पडला का आज?
हो पळला.
ही दोघं आज सोबत पाहिले मित्रांनो. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि असंच आपला बकासूर नाव करत राहील तुमचं.
ठीक आहे, ठीक.